काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार आणि मंत्री आशिष शेलार यांची भेट, सदिच्छा भेट की राजकारण, चर्चेला उधाण. काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार आणि भाजप नेते आशिष शेलार यांची भेट झाली असून या भेटीमुळे चंद्रपूर जिल्ह्याच्या राजकारणात काही शिस्त आहे का की ही निव्वळ एक सदिच्छा भेट होती याबाबत शंका निर्माण झाली आहे. भाजप नेते आशिष शेलार हे सोमवारी चंद्रपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. नागपूरकडून नागभीड आणि नागभीडकडून चंद्रपूरला येत असताना वडेट्टीवार आणि शेलार यांची भेट झाली. नागभीडजवळ असणाऱ्या पळसगावी येथे वडेट्टीवार आणि शेलार यांची भेट झाली. त्यानंतर शेलार, वडेट्टीवार आणि चिमूरचे भाजप आमदार बंटी भांगडिया यांनी एकाच गाडीतून मूलपर्यंत प्रवास केला. आणि विशेष म्हणजे जिल्ह्याच्या राजकारणात विजय वडेट्टीवार आणि बंटी भांगडिया यांच्यात जुना संघर्ष आहे. त्यानंतर मूल MIDC येथे तयार होत असलेल्या विजय वडेट्टीवार यांच्या बायोडिझेल प्लांटमध्ये या तिघांमध्ये पुन्हा 15 ते 20 मिनिटं चर्चा झाली. त्यामुळे जिल्ह्याच्या भेटीदरम्यान आशिष शेलार आणि विजय रेड्डी यांच्यामधील ही भेट निव्वळ योगायोग होता की यामुळे जिल्ह्याच्या भेटीदरम्यान आशिष शेलार आणि विजय वडेट्टीवार यांच्यामधील ही भेट निव्वळ योगायोग होता का की यामागे आणखीन काही राजकीय संदर्भ आहेत हे येणाऱ्या दिवसातच कळू शकेल. Bureau report, SBN Marathi, Nagpur.